राम राम शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचे स्वागत करतो कृषी उद्योग या आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत magel tyala सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकरी बांधवांना पेमेंट करण्याची लिंक आलेली आहे टेक्स्ट मेसेजमध्ये. तर हे पेमेंट ऑनलाईन कसे करायचे या संदर्भात आपण पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती रिलेटेड नवनवीन योजना त्याविषयी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मित्रांनो, आज मी तुम्हाला लाईव्ह कम्प्युटरच्या स्क्रीनवर दाखवतो online payment सौर कृषी पंपाचे कसे करायचे. चला तर मग कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला महावितरणच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. तर ही ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याचं यू आर एल मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे तुम्ही क्लिक करून या ऑफिशियल वेबसाईटवर येऊ शकता. वेबसाईट आहे W W dot Mahadiscom dot in slash solar. तर इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लाभार्थी सुविधा इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर अर्जाची सद्यस्थिती यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर search by beneficiary I D, तर तुम्हाला इथे काय तुमचा एम के I D, जेव्हा आपण फॉर्म भरतो तुम्हाला एक एम के I D आलेला असतो, ते तुम्हाला इथे एम के I D टाकायचं आहे किंवा मॅसेजमध्ये तुम्हाला एम के I D आलेला असतो पेमेंटसाठी. तर इथे आपण एम के I D टाकून घेऊया. एम के I D टाकल्यानंतर तुम्हाला इथे मित्रांनो सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवरती क्लिक केल्यानंतर ही ऑफिशियल माहिती तुमच्यासमोर येईल, जसे की बेनिफिशियरी I D, तुम्हाला एकदा क्रॉस चेक करायचं आहे तुमचं बेनिफिशियरी I D ते बघून, त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट, त्यानंतर बेनिफिशियरी नेम, तुम्हाला इथे नेम पण क्रॉस चेक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा आधार कार्ड, मोबाईल नंबर हे दिलेलं असेल. तर इथे बघा प्रोसीड टू पेमेंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे एक सूचना दिलेली आहे, your application is saved in draft mode, please complete payment process to submit application. म्हणजे आपल्याला काय हे ॲप्लिकेशन सबमिट करण्यासाठी प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला बेनिफिशियरी I D येईल, बेनिफिशियरी नेम येईल, हे तुम्हाला एकदा पुन्हा इथे एक चेक चेक करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे दिसेल तुम्हाला, आणि तुम्हाला बेनिफिशियरी कॉन्ट्रीब्युशन इथे आहे अठ्ठावीस हजार एकशे पंच्याऐंशी आणि त्यानंतर तुम्हाला जी एस टी वगैरे सर्व इथे इन्क्लूड करून फायनल पेमेंट करायचं आहे बत्तीस हजार पंच्याहत्तर रुपयाचं. तर इथे तुम्हाला I agree to the above conditions for online payment यावरती क्लिक करायचं आहे. पे नाऊवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेमेंट करण्यासाठी तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन आहेत. तुम्ही internet banking, credit cards, debit cards, digital wallet, cash card आणि यू पी आय एवढे सारे ऑप्शन आहेत. तर माझ्या केसमध्ये मी यू पी आयचा वापर करून पेमेंट करणार आहे. तर यू पी आयवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट वन इथे ड्रॉपडाऊन लिस्ट दिसेल. यावरती तुम्हाला ड्रॉपडाऊन लिस्टवरती क्लिक करायचं आहे आणि U P I I D Q R code generate करायचा आहे. त्यानंतर इथे एस बी आय पे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे सबमिटवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे enter U P I I D आणि U P I I D Q R code generate करायचं आहे. या रेडिओ बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पे नाऊ या बटनवरती क्लिक करायचं आहे. पे नाऊवर क्लिक केल्यानंतर बघा इथे एक तुम्हाला क्यू आर कोड आलेला आहे. तर तुम्ही इथे ह्या क्यू आर कोडला पेमेंट करू शकता. घाई गडबड करायची नाही. तुम्हाला तुमचा यू पी I I डीचा क्यू आर कोड आलेला आहे तर तुम्ही इथे फोनपे, गुगल पेचा वापर करून इथे हे स्कॅनरवरती पेमेंट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, मी आता इथे याला स्कॅन केलं आहे. स्कॅन केल्यानंतर प्रोसीड टू पे करत आहे. मी गु गुगल पे इथे फोनपे वापरत आहे. फोनपेवरतून मी पेमेंट करत आहे. प्रोसीड टू पे करत आहे फोनपेवरती. तर इथे शेतकरी मित्रांनो, माझं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला इथे थोडा वेळ वेट करायचा आहे, कारण इथे पेमेंट जे आहे केल्यानंतर आपल्याला घाई गडबड करायची नाही.
इथे बघा, ही वेबसाईट रिडायरेक्ट झालेली आहे. Your application is submitted successfully with beneficiary contribution amount. Please retain this beneficiary I D for future purpose. म्हणजे इथे तुम्हाला सांगण्यात आलं की तुमचं पेमेंट रिसिव्ह झालेलं आहे आणि तुम्हाला याची प्रिंट एक काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे वेंडर सिलेक्शन वगैरे हे पुन्हा तुम्हाला एक मेसेज येईल, त्यावरती तुम्हाला वेंडर सिलेक्शन करता येईल. तर मी इथे काय करतो, हे प्रिंट एक काढून घेतो. इथे ही प्रिंट आपण सेव्ह पण करू शकता. तर मी इथे डाउनलोड करतो ही. ओके, तर प्रिंट डाउनलोड केलेली आहे. इथे बघा पेमेंट सक्सेसफुली पण असा मेसेज आलेला आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा होम पेजवर, तर आपल्याला इथे काय करायचं आहे, अर्जाची स्थिती पुन्हा एकदा तपासायची आहे. इथे आपल्याला बेनिफिशियरी I D जो आहे तो एकदा टाकायचा आहे पुन्हा एकदा क्रॉस चेक करण्यासाठी. तर मी इथे आपलं पेमेंट तिथे सध्या काय दाखवत आहे हे चेक करण्यासाठी पुन्हा एकदा जो बेनिफिशियरी I D टाकत आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करत आहे. इथे बघा आपल्याला current status A one form submitted with payments असं दाखवत आहे, म्हणजे आपलं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे मागेल त्याला सौर पंप कृषी पंपाचं पेमेंट करायचं आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.